नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सागर सिंग कलसी यांची नियुक्ती झाली आहे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या संचालकपदी, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन केले जाईल? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थापन होणार आहे भारतातील पहिले ए आय विद्यापीठ. आशियातील प्रमुख ॲरोस्पेस आणि संरक्षण प्रदर्शन ॲरो इंडिया दोन हजार पंचवीस कोणत्या शहरात आयोजित केले जाईल? तर याचे आयोजन हे कर्नाटक राज्यातील बेंगलुरू या शहरात होणार आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या संस्थेने डी आर डी ओच्या सहकार्याने रॉकेट घटकांसाठी भारतातील सर्वात मोठे metal three D printing machine launch केले आहे? तर कोणत्या संस्थेने केले आहे? तर I I T Hyderabad या संस्थेने केले, लक्षात ठेवा. I C C champions trophy स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी कोणत्या माजी भारतीय खेळाडूची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर शिखर धवन यांची नियुक्ती झाली आहे. इंग्लंड संघाविरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा करणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? तर विराट कोहली हा आहे. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आले आहे. कोणत्या पुरस्काराने मित्रांनो? तर महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक विक्रीवर बंदी घालणारे राज्यातील पहिले गाव कोणते बनले आहे? तर पेडगाव हे गाव आहे. या गावात कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या महालक्ष्मी सरस प्रदर्शनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर याचे उद्घाटन हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने कागदी स्ट्रॉच्या सरकारी वापरावर बंदी घातली आहे? तर अमेरिका या देशाने कागदी स्ट्रॉच्या सरकारी वापरावर बंदी घातली आहे. उत्तराखंड सरकारने राज्यातील किती जिल्ह्यातील प्रत्येकी एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केले आहे? तर पहा मित्रांनो, उत्तराखंड सरकारने राज्यातील तेरा जिल्ह्यातील प्रत्येकी एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केले, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार? तर लोणार या ठिकाणी याची स्थापना होणार आहे.
अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सायकलपटू प्रणिता सोनम हिने कोणते पदक जिंकले आहे? तर तिने कांस्य पदक जिंकले. चला पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस वर्षाचा वि दा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कुणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार रा बोराडे यांना जाहीर झाला आहे. पहा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना जाहीर झाला आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने मराठी भाषा संवर्धन पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला घोषित केला आहे? तर मराठवाडा साहित्य परिषद याला मराठी भाषा संवर्धन पुरस्कार दोन हजार चोवीस घोषित करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेत असतो, जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असतात. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटतोय, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. मतदार जागरूकता आणि सहभाग वाढवण्यासाठी चंद्रयान ते निवडणूक हा उपक्रम कोणी सुरू केला आहे? तर हा उपक्रम भारतीय निवडणूक आयोगाने सुरू केला. भारत सरकारने परदेशी नागरिकांसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणती नवीन व्हिसा श्रेणी सुरू केली आहे? तर आपल्या भारत सरकारने परदेशी नागरिकांसाठी आयुष व्हिसा या नावाने नवीन व्हिसा श्रेणी सुरू केली आहे. स्तनाचा कर्करोग लवकर ओळखण्यासाठी भारतातील पहिला कॅन्सर जिनोम ॲटलस कोणत्या I I टीने सुरू केला आहे? तर I I T Madras यांनी सुरू केला. सिटी बँक इंडियाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर के बालसुब्रमण्यम यांची नियुक्ती झाली आहे सिटी बँक इंडियाचे नवीन प्रमुख म्हणून. कोणते राज्य आता नक्षलमुक्त घोषित करण्यात आले? तर कर्नाटक राज्य नक्षलमुक्त घोषित करण्यात आले आहे. अडोतीसव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या पुरुष कबड्डी संघाने सुवर्णपदक जिंकले? तर उत्तर प्रदेशच्या पुरुष कबड्डी संघाने सुवर्णपदक जिंकले आहे अडोतीसव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसमध्ये. फोर्ट विलियम या किल्ल्याचे नाव बदलून आता विजयदुर्ग ठेवण्यात आले आहे, तर तो किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? तर तो कोलकाता या ठिकाणी आहे. मित्रांनो पहा, इथे फोर्ट विलियमचे नाव बदलून विजयदुर्ग ठेवण्यात आले आहे, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, फोर्ब्स दोन हजार पंचवीसमधील जगातील दहा शक्तिशाली देशांच्या यादीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर पहिल्या क्रमांकावर आहे अमेरिका हा देश.
सत्तावीस वर्षानंतर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये देशाची राजधानी नवी दिल्लीत कोणता पक्ष पुन्हा सत्तेत आला आहे? तर सत्तावीस वर्षानंतर देशाची राजधानी नवी दिल्लीत बी जे पी हा पक्ष पुन्हा सत्तेत आला आहे. चला पुढचा प्रश्न पहा. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आदिवासी सांस्कृतिक संमेलन कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन हे प्रयागराज या ठिकाणी करण्यात आले. भारतातील पहिले विवाहपूर्व समुपदेशन सेंटर महाराष्ट्रात कोठे सुरू केले जाणार आहे? तर हे नाशिक या शहरात सुरू होणार. आपल्या महाराष्ट्रातील पहिले विवाहपूर्व समुपदेशन सेंटर. पुढचा आपला प्रश्न आहे, नुकतेच कोणत्या देशाने बेकायदेशीरपणे राहणाऱ्या भारतीयांना देशातून परत पाठवले आहे? तर अमेरिका या देशाने बेकायदेशीरपणे राहणाऱ्या भारतीयांना देशातून परत पाठवले. अविश्वास प्रस्तावापूर्वी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री बिरेन सिंग यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे? तर ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर ते मणिपूर राज्याचे मुख्यमंत्री होते बिरेन सिंग यांनी. तर मित्रांनो, त्यांनी अविश्वास प्रस्तावापूर्वीच आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. चला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याचे उपमुख्यमंत्री उदयनिधी स्टॅलिन यांनी कंबरसामपेट्टाई येथे पक्षी उद्यानाचे उद्घाटन केले आहे? तर ते कोणत्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत? तर ते तामिळनाडू या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत उदयनिधी स्टॅलिन, लक्षात ठेवा. कोणत्या देशाचे पहिले राष्ट्रपती आणि स्वातंत्र्याचे नेते सॅम नुजोमा यांचे वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झाले आहे? तर ते कोणत्या देशाचे पहिले राष्ट्रपती होते? तर ते नामिबियाचे पहिले राष्ट्रपती होते, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, स्पेरेक्स नावाची मोठी स्पेस टेलिस्कोप फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या अंतराळ संस्थेद्वारे प्रक्षेपित होईल? तर हे नासा अंतराळ संस्थेद्वारे प्रक्षेपित होणार आहे. नुकतेच कोणत्या राज्यात विषाणूजन्य राणीखेत रोगाचा प्रसार झाला आहे? तर या रोगाचा प्रसार हा आंध्र प्रदेश या राज्यात झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय मंत्रिमंडळाने स्किल इंडिया प्रोग्राम कोणत्या वर्षापर्यंत वाढवला आहे? तर केंद्रीय मंत्रिमंडळाने स्किल इंडिया प्रोग्राम हा दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवला आहे. धर्मांतर विरोधी विधेयक कोणत्या विधानसभेत मांडण्यात आले आहे? तर हे राजस्थान विधानसभेत मांडण्यात आले धर्मांतर विरोधी विधेयक. चला पुढचा प्रश्न आहे आपला, पॅरा तिरंदाजी आशिया कप वर्ल्ड रँकिंग स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदक जिंकले आहे? तर यामध्ये आपल्या भारताने एकूण बारा पदक जिंकले आहेत.
यामध्ये सहा आहेत सुवर्णपदक, तीन आहेत रौप्य पदक आणि तीन आहेत कांस्य पदक. तर लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेत असतो, जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असतात. त्यासाठीच आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.